नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 27 September 2025, वार शनिवार, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, संध्याकाळची आवक परिस्थिती 4 ते 5 लाईनीची आवक सध्या आहे. बाजारभाव काय परिस्थिती मित्रांनो, मंडीमध्ये जाऊन बघूच. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपण बांगलाची जी बांगला बॉर्डर आहे, बांगला बॉर्डर कालपासून बंद आहे. तर काय परिस्थिती मित्रांनो, तर व्यापारी सांगताय बांगलाचे की 29पर्यंत, 29-30 तारखेला चालू होणार आहे. तर मित्रांनो, बाजारभाव परिस्थिती काय, बाजारभाव राहील इथून पुढं शक्यता तर सगळेच व्यापारी म्हणताय थोडंफार वाढेल, पण बघूया सगळं पाऊसवर आहे मित्रांनो. पाऊस जर चांगला झाला थोडंफार नुकसानी प्रत्येक ठिकाणी, बाहेर राज्यात पण बऱ्याच प्रमाणात सोलापूर, धाराशिव या पण विभागात भरपूर प्रमाणात नुकसानी आहे. त्याच्यानंतर बरेच प्रमाणात जे माल होते जुने ते कमी पडत चालले. म्हणजे जे जूनच्या लागवडी होत्या त्या जून ते जुलैच्या 15पर्यंत त्या लागवडी थोड्या कमी झाले. त्याच्यानंतर मित्रांनो, जर बाजारभाव खरंच सुधारणार असेल तर किती सुधारणार आहे ते पण आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊ आणि काय परिस्थिती राहील इथून पुढं तर बघूया. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या शेतकरी बांधवांना शेअर नसेल केला व्हिडिओ तर व्हिडिओ शेअर करीत झाला, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला बाजारभाव परिस्थिती मित्रांनो. आणि मित्रांनो, परिस्थिती आपण दाखवताना जी काही रिअल आहे ती परिस्थिती दाखवतो, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मला मी काही कोणाचं कमिशन किंवा हे घेत नाही. त्याच्यामुळं मला जे बाजारभाव जे मंडीमध्ये शेतकरी सांगतील, व्यापारी सांगतील तेच बाजारभाव घेतो मित्रांनो. अशा परिस्थिती लाईव्ह व्हिडिओ आपण बनवत राहतो. चॅनलवरती कनेक्ट राहा, जेणेकरून उद्याचे येणारे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत जातील आणि काय अपडेट आहे बांगलाच्या, गुवाहाटीच्या, लोकलच्या, ते सगळे अपडेट आपल्याला मिळतील. धन्यवाद. कुठले माऊली? पाचोरे. काय भाव मागितला आज?
300 रुपये.
300 पर्यंत मागितलं. गुवाहाटीला का लोकलला दिला नाही का आज?
नाही ना अजून.
काय अपेक्षा आहे तुमची?
चालेल, 350 अपेक्षा.
350 पर्यंत. कसं काय व्हरायटी कोणत्या आपली?
अरे चांगले प्लॉट अजून.
प्लॉट कसं काय सध्या तिकडे? नवीन चालू झाले ना?
नवीन म्हणजे सातवा आठवा आहे.
ठीक आहे, मध्यात आले भाऊ, जवळपास मध्यंतरी आले. पाचोरे ना माऊली?
दिला ना.
काय भाव दिला?
खाली व्हायचं 311 लावला.
खाली व्हायची. नवीन माल आहे का आपला?
नवीन माल.
अरे मान की 108?
अरे म्हणा.
ठीक.
कुठले तुम्ही?
बर, ओके, धन्यवाद. काय भाव मागितले आज?
काय मागू राहिले 271.
271 पर्यंत. काय वाटतं आजची मंडी परिस्थिती काय वाटतं?
काय वाटतं सुधारण्यासारखी जरा.
थोडी सुधारली?
हा, पण अजून अपेक्षा सारखी नाही.
जेवढे पाहिजे तेवढे नाही.
हा, निदान 300च्या पुढे गेला तर बरं वाटत.
व्हरायटी 108 आहे की?
नाही, अरे म्हणा.
अरे माणूस दादा.
तुमच्यासारखा तोडका घाली.
दाते नाही? काय भाव मागितला आज?
अजून नाही मागितला.
ठीक आहे. मंडी बघितली असेल तुम्ही, काय काय परिस्थिती आहे आजची?
हो.
281 रुपये लावायचा.
मंडी चालू आहे ना, एक्सपोर्ट वाले चालू आहे 371, 61.
गुवाहाटी माल.
281 लावायचा.
ठीक.
मग.
आपलं मीडियम आहे का?
मीडियम.
ठीक.
काय वाढेल का नाही मार्केट, काय वाटतं?
वाढायलाच पाहिजे ना. आपल्या हातात असतं तर सगळं वाढून दिलं असतं, पण वाढ
कधी? <laughs> बरोबर.
वाढलंच पाहिजे.
वाढू द्या ना, लवकर वाढवा.
आता बांगला चालू होईल अजून, बांगला चालू 29.
कधी किती कधी होते बांगला चालू?
तुमचं वाढवली पाहिजे मार्केट.
आमच्या हातात असतं तर आम्ही वाढून दिलं असतं.
नाही नाही,
नाही नाही, बांगला कधी चालू होते?
29 म्हणताय, मग आता बघू काय काय. ठीक आहे. तुम्ही कुठले काका?
दात्याने.
खाली काय लागेल? हीच गाडी मागितला काय भाव?
नाही, आता एक तिकडे पुढे गाडी. दात्यानेचीच नाही हे. एकाच गावाली नाही, अजून आताशी गाडी उभीच केली.
तुमचा काय भाव मागितला? इतक्यात आले का?
आज दिसेल काही.
मग दिसेल. काय भाव मागितलं दादा आज?
आता पहिल्यांदा चालू आहे अजून.
पहिल्यांदाच आले, पहिली ट्रिप.
पहिली ट्रिप आलो आताशी.
हा का?
कोणी मागितलं नाही.
ठीक आहे.
मग आज थोडी बाजार वाढेल असं वाटतं म्हणतोय.
ठीक आहे. त्या दिवशी काय भाव दिला होता परवा?
त्या दिवशी काही 215 दिलं होतं, काही 231 दिलं होतं आणि काही 200 रुपयाने खाली केलं होतं.
ठीक आहे. आजची काय अपेक्षा आहे मग?
आजची अपेक्षा जावा 325, 300 रुपयापर्यंत.
जायला पाहिजे भाऊ.
जायला पाहिजेच, कारण माल तसा आहे.
नवीन माल. नवीन माल 108 आहे ना?
नाही नाही, अरे मान.
अरे मान. ठीक आहे. अरे मान, ओके.
हा तसा नवीन आहे.
मावशी आल्या बा नाशिकच्या.
हा, मला माहिती ना, मावशीला पाहिलं ना व्हिडिओ मध्ये.
नाशिकच्या मावशी.
हो.
किती?
हा.
हे 60 आहे, ते 55 आहे.
याचं काय लावायचं बोला याच?
त्याचे लावा 350 रुपये, त्याचे लावा 325.
तर ते नाही म्हणते ना ते.
ते नाही, हे लोकल गुवाहाटी.
हे एकच म्हणते.
गुवाहाटी.
गुवाहाटी, गुवाहाटी.
त्यांचं काम गुवाहाटी.
हा, काय लावायचं बोला याचं?
350.
301 रुपये पलटी बोला. हा, खाली खाली कर, कमी नका करू.
तिथे जाऊ नका 200.
एक रुपया कमी केला ना येऊ देऊ नका माल.
301 लोकल माल चालू आहे बा.
बोला.
350 रुपये लाव.
जा, 311 रुपये लावा, करा खाली जा. मग काय होईल मग शेवट?
331 करा.
जा, 21 रुपये लावा. 60 आहे ना?
हा, 60 रुपये.
जा, पलटी कर या भावात जाय.
5 मिनिटं थांब फक्त, याला एका लागला ना लगेच देऊ.
हा, ठीक आहे, ते झालं.
हा, कारण कसं करायचं?
ठीक आहे, ओके. 231 रुपये लावा.
231 का माल है कि चाचा?
देखिए रहा है कि यार, माल लोकल वाले तो लोकल ही है हम तो.
अभी एक्सपोर्ट बंद है, इसलिए लोकल निकाला. 325, एक सार का माल है.
251 रुपये लगा दूंगा, देख लो.
कुठला माल आहे काका आपला?
रानवड.
रानवडचे. कोणती व्हरायटी?
ही 160.
कसं काय वाटते व्हरायटी या वर्षी आर्यमानच्या तुलनेत? चांगली, साईजला ॲव्हरेजला चांगली.
साईजला चांगली आहे.
काही शेतकरी म्हणतात ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम, त्याला काय प्रॉब्लेम नाही?
ड्रॉपिंग आहेच.
म्हणजे फुलाची होती का फळाची होती?
फुलं का कारपा जास्त आहे
हा ना, दांडा करता येतो दांडा.
दांडा कारपा.
ठीक आहे, चालेल. बाकी कलर बिलर सुपर राहतो.
एकच नंबर माल होतो.
साईज
हां, ॲव्हरेजला कसं काय?
ॲव्हरेजला चांगला आहे.
पण मग गळ झालं होतं, मग थोडंफार काही.
नाही नाही, म्हणजे करपा जास्त वाढला तरच खुश होतो.
फुलकळी जास्त कंट्रोलमध्ये राहिला तर बरोबर.
कंट्रोलमध्ये राहिलं काही नाही.
ठीक आहे, चालेल.
धन्यवाद.
कुठला माल आहे?
खानगाव नदी.
खानगाव मार्केटचं खानगाव.
हा, खानगाव.
ठीक आहे. लोकलला का गुवाहाटीला द्यायचं?
बीकेनं मागितला 351. बाकी दुसरा होता एक, त्यानं मागितला तो 321 रुपये आणि एकदम लोकल आला कॅरेट पलटी 290 रुपये मागा.
ठीक आहे. 290 रुपये लोकलचे, 300चे प्लस ते गुवाहाटीवाले सगळे.
हा.
ठीक आहे, चालतंय. कुठले? खानगावचे आहे ना व्हरायटी?
अरे मग.
ओके, धन्यवाद.
कॅरेटचा मार्क.
बरं, DCH म्हणजे लॉंग फॉर्म.
ज्ञानेश्वर साहेबराव गारे.
ओके, धन्यवाद. मित्रांनो, संध्याकाळची मंडी परिस्थिती आहे. मंडी जवळपास आपण बघितली सुपर क्वालिटीला चालू आहे मित्रांनो. गुवाहाटीच्या पावत्या आहे, बांगला तर बंदच आहे. <coughs> गुवाहाटीच्या पावत्या देऊ राहिले मित्रांनो 300 ते 325 रुपये, 321 रुपयेपर्यंत. तिथे खाली होऊन मित्रांनो 20, 30, 40 रुपयापर्यंत तिथं जाऊन कमी होतातच. आणि लोकलचे बाजारभाव चालू आहे 200 पासून तर 271, 275 रुपयेपर्यंत लोकलचे बाजारभाव आपल्याला आता बघायला मिळाले मंडीमध्ये. सध्याच्या परिस्थितीत 6 ते 6:15ची मंडी परिस्थिती, त्याच्यामध्ये अशा प्रकारची मंडी परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल. तुमच्याकडे टोमॅटोचे काय बाजारभाव निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.